हो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर तुमचं आपलं की अंकिता's किचन क्रॉनिकल्समध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खमंग असे व्हेजिटेबल्स थालीप थालीपीठ. तर चला बघूयात. तर मी इथे एक मोठा आकाराचा कांदा कापून घेतला आहे, सोबत गाजर घेतलेलं आहे, गाजरही बारीक कापून घेतलेलं आहे. इथे लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे. थोडी कोथिंबीर बारीक करून घेतली आणि एक टमाटा, अर्धा टमाटा येतो तर त्यालाही बारीक कापून घेतलेलं आहे. तर ही हे जास्त जाड पण नाही आणि जास्त पेस्टसारखं बारीकही नाही कापायचं आहे. तर आपल्याला बा बारीक असे तुकडे म्हणजे बारीक असं कापून घ्यायचे आहे व्हेजिटेबल्स. तुम्ही तो तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स पण टाकू शकतात. तर मी इथे साधारणतः एक चमचा जिरं घेतलेलं आहे, सोबतच आता हिंग घेतलेलं आहे, थोडं हिंग आणि दोन चमचे धने पावडर घेतलेले आहे. आणि मी याला भाजणी ही रेडीमेडच वापरणार आहे. आणि पुढ न मी तुम्हाला भाजणी कशी बनवायची आणि तिला स्टोअर कशी करायची तीही दाखवेल. तर इथे मी हिंग एक चमचा हळद घेतली, दोन चमचे लाल तिखट घेतले आणि अगदी चुटकीसर आपलं हे गरम मसाला घेतलेला आहे. आणि मी थोडे हिंग घेतलेले एक चमच्याभर, हिंगनी अजवाईन घेतलेले आहे आणि थोडी साखर टाकली आहे आणि इथे अर्धा वाटीभर छोट्या वाटीभर दही टाकून घेतलेलं आहे. दह्याने हे थालीपीठ नरमही बनतात आणि जास्त जास्त आपण क्रिस्पी क करायला गेलो तर असं कडक पापडासारखे कडई कडकही नाही बनत. दह्याने याला नरमाई राहते आणि आतून बाहेरून क्रिस्पी आणि आतून नरम राहतात हे थालीपीठ. तर आता इथे मी चांगलं साखर आणि दही एकजीव करून घेते ह्या मसाल्यांमध्ये. माझ्या भाजणीमध्ये थोडेसे चटणी आणि हळद आहे, त्यामुळे मी इथे कमी कमी प्रमाणात घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तिखटच्या याच्यानुसार तेवढे चटणी हळद घेऊ शकतात. तर आता इथे मी ठेचा टाकून घेते, म्हणजे आपल्या लसूण आणि मिरचीचा. तर इथे मी ठेचा टाकून घेतलेला आहे आणि सोबतच ह्या बारीक कापलेल्या भाज्याही काप टाकून घेते, म्हणजे टमाटा, कांदा, गाजर. तुम्ही यात काय म्हणता शिमला मिरची टाकू शकतात, फ्लावर टाकू शकतात, ज्या तुम्हाला भाज्या आवडत असतील त्या टाकू शकतात. सीझनमध्ये मेथी टाकू शकतात मेथीच्या ह्याच्यात, किंवा पालक टाकू शकतात, बारीक कापलेली पालक. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात कॉर्न टाकू शकतात. आपले कॉर्न असतात त्याला बारीक कापून घ्यायचं किंवा त्याला बारीक जास्त जाडसर नाही, कारण ते थापायला मग फाटतात, ते थालीपीठ फाटा जेव्हा थापायच्या वेळेस, त्यामुळे कॉर्नला पण असं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे बारीकमध्ये कापून घ्यायचं आहे. आता इथे मी कोथिंबीर पण याच्यातच टाकून दिलेली आहे. तर आता इथे छान मी ह्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेते आपल्या दह्याच्या मिश्रणामध्ये.
याला आणि थोडं पाच मिनटं राहू द्यायचं याला, म्हणजे जे भाज्यांचं आणि दह्याचं पाणी सुटतं त्यामुळे ह्या पाण्यातच भिजवायचे असतात. पण मी शूट करायचं होतं त्यामुळे ब्रेक म्हणजे पाच मिनटं राहू नाही दिलं, मी थोडंसं पाण्याचा वरतून वापर केलेला. तर आता इथे मी एक वाटीभर दीड वाटीभर भाजणी घेतली आहे. ही भाजणी कशी करायची ती पण मी तुम्हाला रेसिपी दाखवेल. तर आता इथे मी भाजणी आणि ह्या भाज्या आणि दह्याचं दह्याचा जो मसाला होता तो हे आता एकजीव करून घेते. तर इथे पाणी असं म्हणजे प्रमाण नाही आहे पाण्याचं, इथे लागता लागता पाणी टाकायचं आहे. तर तो आपल्या अंदाजानुसार, कारण जास्त पातळही नाही बांधलं पाहिजे आणि जास्त घट्टही नाही. जास्त घट्ट बनवाल तर ते थालीपीठ कडक बनतील, असे मऊसर नाही बनणार आणि ते पापडासारखे कडक बनतील. त्यामुळे जास्त घट्ट असा आपला कणकेच्या गोळ्यासारखा घट्ट गोळा नाही बनवायचा आहे. तर इथे थोडंसं म्हणजे पातळसर की आपण बोट लावता बरोबर तो आतमध्ये त्या गोळ्यामध्ये गेला पाहिजे आतमध्ये. तर आता मी अजून थोडं पाणी टाकून घेते. तुम्ही पाहू शकता की मी हळूहळू लागता लागता पाणी टाकते, म्हणजे जसा चमचा फिरतोय की फिर सर म्हणजे हा चमचा त्या पिठाच्या गोळ्यामध्ये अलगद सरकला म्हणजे समजायचं की आपला गोळा म पिठाचा गोळा मळून रेडी आहे. आता इथे मी साधारणतः अर्धा ग्लासभरच्या वरती पाण्याचा उपयोग केला असेल, कारण माझ्या भाज्यांना पाणी नाही सुटलं होतं त्यामुळे मी वरतून जा थोडं जास्त पाणी टाकलेलं. आणि हे पीठ ना असं थोडं सैलसरच राहू द्यायचं, म्हणजे असं पाणी जास्त घट्टही नाही राहू द्यायचं. तर आता इथे तुम्ही शकता आपलं पीठ असं छान एकजीव झालेलं आहे. आपला हा थालीपीठाचा गोळा म्हणजे जे पीठ आहे ते छान मळलं गेलेलं आहे. तर मी इथे एक साधारणतः चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. हा माझा चमचा मोठा होता पण त्यात तेल कमी होतं, कारण आपण भाजताना पण भरपूर तेलाचा वापर करणार आहोत, त्यामुळे इथे थोडंसंच तेल टाकायचं आहे. त्यामुळे ह्या तेलामुळे आपले छान थालीपीठ नरम होतात. तर आता इथे मी एक सुती कापड घेतलेलं आहे, कॉटनचा कपडा आहे माझा, त्याला आधी खाली पाणी लावून घेतलेलं आहे, त्यामुळे थालीपीठ सुटायला लवकर म्हणजे छान सुटले जातात ते कापडापासून. तर आता इथे मी छोटा का गोळा घेतलेला आहे थालीपीठाचा आणि तोच आपल्या बोटांच्या प्रेशरने मी बारीक बारीक करत जाते. तर आमच्या घरात जाड थालीपीठ नाही आवडत, त्यामुळे मी इथे अगदी पातळ थालीपीठ थापून घेतलेले. आणि आधी तुम्हाला जर थालीपीठ थापाय म्हणजे थापता येत नसतील तर छोट्या छोट्या गोळ्यापासून सुरुवात करा. आणि आमच्या घरात छोटेच थालीपीठ थालीपीठ आवडतात, त्यामुळे मी छोटेच थापून घेतले. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, तुम्ही नॉनस्टिकही घेऊ शकतात. लोखंडी तव्यावर पण कुरकुरीत होत आहे थालीपीठ, त्यामुळे मी इथे लोखंडी तवा घेतला आहे आणि त्यावर एक छोटा चमचा तेल टाकून घेतले आहे, कारण थालीपीठ चिटकत नाही आणि ते सुटायला लवकर मदत होते आणि छान भाजलेही जातात. तर आता इथे मी तेल पसरून घेते पूर्ण तव्याला आणि छा तवा चांगला तापू द्यायचा आहे, कारण थंड तव्यावर तुम्ही टाकणार थालीपीठ तर तुमचे थालीपीठ चिटकून बसतील कापडाला आणि ते लवकर सुटणार नाहीत. त्यामुळे तवा चांगला तापू द्यायचा आहे आणि त्यानंतरच ते कापड वरती अलगद उचलायचं आहे. तर आता मी या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला की माझेही दोन थालीपीठ कसे फसलेले सुरुवातीचे. तर मी काय चुका केलेल्या तेही सांगते तुम्हाला. तर इथे मी मध्यभागीच पाणी टाकलं आणि थोडंसंच पाणी शिंपडलेलं, त्यामुळे माझे साईडच्या कडांचं म्हणजे कडांचे जे थालीपीठ पीठ आहे तर ते चिटकून बसलेलं कापडाला, त्यामुळे ते नीट निघालं नाही. तर ही माझी पहिल्या थालीपीठात झालेली चूक. तर मी दुसराही प्रयत्न केला, तर दुसऱ्या प्रयत्नात पण मी तसंच मी टाकलेलं पाणी, पण तिथे माझं पाणी थोडं कमी पडलेलं. तुम्ही चांगलं पाणी टाका ह्या कापडावर, त्यामुळे ते लवकर सुटतं आणि अलगद असं कापड साईडला होतं ते. तर आता इथे तुम्ही पाहू शकतात की माझं दुसरंही थालीपीठ फसलं होतं. मी मध्यभागीच पाणी शिंपडलं आणि कडांना राहू दे कडांना पाणी नीट नाही व्यवस्थित मारलं, त्यामुळे माझं जे थालीपीठाचं पीठ होतं ते कापडाला चिटकून बसलेलं. पण माझा जो तिसरा प्रयत्न होता, मी तिसऱ्या प्रयत्नात झाली यशस्वी. तर ती मी बरोबर पा पाणी मारलेलं कापडाला आणि अलगद असं सुटून आलेलं होतं थालीपीठ कापडापासून. तर आता इथे मी थोडं जोडून घेते जे जिथे जिथे आपलं थालीपीठ तुटलं होतं तर. आणि थालीपीठ असं टाकल्यानंतर त्यात तुम्ही वरतून तीळ टाकू शकतात. मी ह्या दुसऱ्या थालीपीठाला वरतून तीळ नाही लावलेली आणि थोडं तेल टाकायचं आजूबाजूने, त्यामुळे कडा लवकर मोकळ्या होतात त तव्यापासून थालीपीठाच्या. तर आता इथे छान शेकू देते हे थालीपीठ. आता हा माझा तिसरा प्रयत्न थालीपीठाचा. तर थोडं तेल टाकून घेतलं आहे मी आणि त्यावर आता मी हे थालीपीठ टाकते. तर आता तुम्ही पाहाल की मी ब म्हणजे कडांनी पण आणि मधोमध पण पाणीचा उपयोग चांगला केलेला, जास्त प्रमाणात केलेला, त्यामुळे माझ्या हे थालीपीठ अगदी सहज सहज चिटकलं तव्याला आणि कापड पण अलगद वर थालीपीठ पिठापासून वेगळं झालेलं. तुम्ही पाहू शकतात किती छान असं थालीपीठ निघालेलं आहे. कितीही बारीक थापा, पण पाण्याचं योग्य मार कापडाला हा गरजेचा असतो, त्यामुळे थालीपीठ सुटायला मदत होते. तर आता इथे मी छान असं भाजून घेते तव्यावर.
आणि वरतून थोडीशी पांढरी तीळ लावायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पांढरी किंवा काळी तीळ लावू शकतात किंवा कोथिंबीरही लावू शकतात, पण मी कोथिंबीर आतमध्येच टाकलेली थालीपीठाच्या आणि वरतून पान पांढरी तीळ टाकते, त्यामुळे ह्या तिळेने पण एक छान स्वाद येतो आपल्या थाली थालीपीठाला. आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचे, त्यामुळे ते मोक म्हणजे मोकळ्या नाही होत आणि पसरत नाही, आता चिटकून राहतात थालीपीठाला. आणि थोडंसं तेल आजूबा कडाने टाकते, त्यामुळे जे जे तेल आतपर्यंत मुरतं मुरलं जातं, त्यामुळे थालीपीठ कुरकुरीत बनतं. तर आपलं थाल एक दोन एक मिनटं एक एका बाजूने शेकल्यानंतर दुसरी बाजूही शेकून घ्यायची आपल्याला. तर यात तुम्ही पाहू शकता किती छान असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, कारण ते छान तेलात खरपूस भाजलं गेलेलं आहे, पण आतून अगदी सॉफ्ट असत आहेत दह्यामुळे किंवा आपल्या टाकलेल्या तेलामुळे. तर आता दुसऱ्या बाजूनेही दोन एक मिनटं शेकू द्यायचे आणि आपली थालीपीठ रेडी आहे. तर हे थालीपीठ दोन्ही बाजूंनी चांगले भाजू द्यायचे, त्यामुळे एक छान कुरकुरीतपणा येतो आणि पीठ कच्चंही लागत नाही. तर इथे म्हणजे हे एक थालीपीठ सहज दोन तीन मिनटात भाजलं जातं. तर इथे माझे थालीपीठ रेडी आहे. तुम्ही ह्या थालीपीठाला ठेच्यासोबत, लोणच्यासोबत, गोड दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत, लसूण आपलं खोबऱ्याच्या आणि तिळेच्या चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली असेल तर चॅनलला नस नक्की सबस्क्राईब करतो. बाय.